कालची जी घटना घडली, काय सांगाल?
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मारुंजी एरियामध्ये ओयो टाऊन हाऊस म्हणून एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये 27 तारखेला रात्री एका युवतीची त्याच्या प्रेमीकडून हत्या करण्यात आलेली आहे गोळी झाडून. आणि सविस्तर त्याच्यामध्ये अशी माहिती समोर आलेली आहे की हे दोघेही लखनौचे होते आणि जी युवती आहे ती इन्फोसिस कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून हिंजवडीत कामास आहे. आणि हा जो युवक आहे त्याने 25 तारखेला लखनौवरून येऊन ती रूम बुक केलेली होती. 26 तारखेला ती तरुणीसुद्धा त्या हॉटेलमध्ये आलेली होती. 27 तारखेला रात्री तिच्यावरती 5 गोळ्या झाडून तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांचे बऱ्याच दिवसापासून रिलेशनमध्ये होते दोघे आणि जो मोटिव्ह आहे मारण्याचा की त्याला प्राथमिक तपासादरम्यान असं निष्पन्न होत आहे की त्याचा तिच्या चारित्र्याविषयी थोडासा डाऊट होता, त्याच्यामुळे ही हत्या करण्यात आली. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. सविस्तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न होईल.